ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. साठ टक्केपेक्षा अधिक मतदान झालेल्या केंद्रांचा होणार गौरव. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील. लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा म्हणून जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद प्रयत्नशील आहे. याकरिता मतदार जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येत आहे. जिल्हा परिषदने आता ग्रामपंचायत क्षेत्रातील ज्या मतदान केंद्रावर साठ टक्केपेक्षा अधिक मतदान होईल त्या बूथ लेव्हलवर अवेअरनेस ग्रुपना बक्षीस स्वरूपात गौरवण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी माहिती दिली. जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागामार्फत माझे मत माझे भविष्य आणि एका मताचे सामर्थ्य या सूत्रानुसार हे अभियान होणार आहे.
यामध्ये पंच्याऐंशी टक्केपेक्षा अधिक मतदान झाल्यास जिल्हा स्तरावर गोल्ड मेडल देऊन गौरवण्यात येईल. जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते हा गौरव समारंभ होईल. एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशी टक्के दरम्यान मतदान नोंदवल्यास सिल्वर मेडल, तर ऐंशी ते सत्तर ते ऐंशी टक्के मतदान झाल्यास ब्रॉन्झ मेडल देऊन गौरव होणार आहे. हे दोन्ही सत्कार तालुका स्तरावर होतील. उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा होईल. दरम्यान ग्रामपंचायत पातळीवर मतदान जनजागृती संबंधी विविध कार्यक्रम राबवण्याच्या सूचना प्रशासनाने केल्या आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात सत्तर पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालं होतं, तर राज्यात एकसष्ट पूर्णांक दोन टक्के मतदानाची नोंद झाली होती. दोन हजार एकोणीसमधील निवडणुकीत साठ टक्केपेक्षा कमी मतदान झालेल्या केंद्रांची जिल्ह्यातील संख्या दोनशे पन्नास इतकी आहे. यामध्ये शाहूवाडी तालुक्यात पंच्याऐंशी, चंदगड तालुक्यातील चौऱ्याऐंशी मतदान केंद्रावर साठ टक्के कमी मतदान झालं होतं. त्या पाठोपाठ राधानगरीत एकोणचाळीस, कागलमध्ये पंधरा, कोल्हापूर दक्षिणमध्ये पाच, करवीरमध्ये अठरा आणि इचलकरंजी व शिरोळमध्ये प्रत्येकी दोन मतदान केंद्रावर साठ टक्केपेक्षा कमी मतदान होतं. दोन हजार चोवीसमधील निवडणुकीत अधिकाधिक लोकांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. ग्रामपंचायत स्तरावर बूथ लेव्हल अवेअरनेस ग्रुप तयार करावा. ग्रामपंचायत, पंचायत समिती संकेतस्थळावर व सोशल मीडियावर मतदारांना आवाहन करणारा संदेश प्रसारित करावा. ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात मुख्याच्या ठिकाणी होर्डिंग्ज, बॅनर्स लावावेत. मतदार जागृतीसाठी आठवडी बाजार, यात्रा व गर्दीच्या ठिकाणी पथनाट्य सादर करावीत. खेळाडू, कलावंत, सामाजिक कार्यकर्ते, दिव्यांग व्यक्ती, ज्येष्ठ नागरिकांमार्फत मतदारांपर्यंत जागृती करावी. महाविद्यालयात मतदार जागृती कार्यक्रम करावेत, असंही जिल्हा परिषद प्रशासनाने कळवलं आहे. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.